सर, संजय राऊत यांच्या नातवाचं आज नेमिंग सेरेमनी आहे, काय नाव ठेवण्यात आलंय आणि याच निमित्ताने सुप्रिया सुळे पण आल्या आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची पण भेट झाली आहे.
फार छान सोहळा संपन्न होत आहे आणि दोन्ही नार्वेकर परिवार आणि संजय राऊत परिवार आणि सर्व आप्तेष्ट, उद्धवजी स्वतःच राजकीय पक्षांचे नेते वगैरे आहेत, पाहुणे मंडळी आहे आणि फार सुंदर असा कौटुंबिक सोहळा अगदी मराठमोळ्या पद्धतीनं पार पाडला जातोय.
हा.
आणि बाळ व आई आणि बाळाचे आई वडील त्यांच्या दोन्ही कडचे सगळे आजा आजी, पणजा पणजी या सगळी मंडळी सुद्धा त्यांच्या बरोबर आहे.
अरे नको करू ना असं.
त्यामुळे खूप आनंदाचा क्षण साजरा होतो.
कार्यक्रम आहे. तर मला असं वाटते मेनूपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे की किती लोक आलेत, कसे आलेत, कशी भेट झाली, हा महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं त्याला राजकीय किंवा हे न सामाजिक न बघता हा घरगुती कार्यक्रम होता.
मुलाचं नाव काय ठेवण्यात आलेलं आहे आणि या निमित्ताने राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची पुन्हा एकदा भेट झाली.
जयजीत.
कौटुंबिक ज्या भेटीगाठी त्या वाढल्या आहेत, महानगरपालिका निवडणूक आहे,
कौटुंबिक भेटी झाली, कौटुंबिक रीतीने ते एकत्रित बसून बसलेले पण आहेत. आणि मला असं वाटते कौटुंबिक तेच भेटले नाही तर वेगवेगळ्या पक्षातली लोकं पण भेटले. आता सुप्रियाताई आलेले आहेत, वेगळ्या राजकीय पक्षाची लोकं पण जे व्यासपीठावरती येतात, त्याच्या व्यतिरिक्त हा घरगुती कार्यक्रम आहे.
काही राजकीय चर्चा?
नाही नाही, अजिबात.